Audio Jungle. Audio Jungle.
माणगाव येथे भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान अर्पण केले. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय या तत्वावर आधारित हे संविधान असल्यामुळे लोकशाही उदयास आली. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान स्वीकारण्यात आलं व लोकराज्य निर्माण झालं आणि लोकशाही प्रधान देश बांधला. त्या दिवसाचे स्मरण म्हणून आपण प्रजासत्ताक दिन देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करतो. भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिन समारंभ निमित्ताने माणगाव येथे 26 जानेवारी 2026 रोजी माणगाव नगरपंचायत जलशुद्धीकरण केंद्र, उत्तेखोल, माणगाव येथे नगराध्यक्ष श्रीमती शर्मिला सुर्वे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच अशोकदादा साबळे विद्यालय, माणगाव येथे शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष राजीव साबळे यांच्या शुभहस्ते, तर माणगाव पोलीस ठाणे येथील परेड मैदानामध्ये प्रांताधिकारी संदीपान सानप यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माणगाव शहरातील अशोकदादा साबळे विद्यालय, त्रिपुरकर English Medium School, Shraddha English School, Bhaskardada Kamerkar High School, Ganesh Yashwant Waghmare English Medium School, Mangaon अशा विविध स्कूलच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला होता. मतदार यादींमध्ये उत्कृष्ट काम करणारे शिक्षक, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक आणि ग्रामसेवक यांना यावेळी प्रांताधिकारी संदीपान सानप यांच्या शुभहस्ते सन्मानपत्र बहाल करून सन्मानित करण्यात आले. यावेळी माणगाव नगरपंचायत मुख्याधिकारी संतोष माळी, उपनगराध्यक्ष रिया उभारे, सभापती कपिल गायकवाड, सुशीला वादळ, नंदिनी बानगुडे, नगरसेवक राजेश मेहता, अजित तारलेकर, दिनेश रातवडकर, सुविधा खैरे, हर्षदा सोंडकर, ममता थोरे, लक्ष्मी जाधव, रश्मी मुंडे, शशिकांत मोहिते, विश्वजित जाधव, रत्नाकर उभारे, ज्येष्ठ समाजसेवक संजय अण्णा साबळे, माणगाव तहसीलदार बिपिन लोकरे, पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र कुवेसकर, माजी सैनिक, सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद यासह बहुसंख्येने देशप्रेमी उपस्थित होते. Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे.